तर आज आहे दसरा. सो इथे दसऱ्याची आमची तयारी चालू आहे. इथे घट वगैरे आम्ही सगळे काढलेले आहेत आणि देवारा वगैरे वर ठेवला आहे. देवपूजा वगैरे आता करायची आहे. अँड इथे दसऱ्याचा ऑल जो स्वयंपाक आहे पूर्णाचा तो इथे आमचा आता रेडी होत आहे. इथे खीर वगैरे रेडी झालेली आहे. आम्हाला इथे दसऱ्याला मुंज जेवू घालावे लागतात, बट आजीमुळे आम्ही यावेळेस जेवण न करता जस्ट फक्त खीर केलेली आहे सगळ्यांसाठी. पाच मुलं बोलव बोलवतात त्यांना जेवण्यासाठी बोलवतो आम्ही. लहान लहान पाच मुलं बोलवायचे असतात. तर इथे आम्ही आता खीरच करणार आहोत आणि बाकीचा पण स्वयंपाक असणार आहे. तर इथे स्वयंपाक रेडी झालेला आहे. इथे जे दोन ताट आहेत ते देवीला नैवेद्यासाठी आहेत, बाकीचे पण सगळे नैवेद्य काढून ठेवलेले आहेत. आणि इथे जो स्वयंपाक झालेला आहे सगळा खाली ठेवलेला आहे, कारण की नैवेद्य वगैरे सगळं व्यवस्थित त्यात ठेवण्यासाठी.
नीट बैस ग.
तर इथे आम्ही पाच मुलांना बोलवलेलं आहे आणि आमची बबडी एक सहावी बसलेली आहे. तर हे आहेत ऑल पाच मुलं. त्यांना आता इथे खीर वगैरे दिलेली आहे, त्यांनी खीर पिलेली आहे. आणि इथे नंतर पान देऊन त्याच्यावर छोटासा खोबऱ्याचा तुकडा द्यायचा असतो आणि तो पण त्यांनी खायचा असतो. तर इथे आमच्या घरात पहिल्यापासून अशी प्रथा आहे, तर ती अजून पण आई आमच्या करतात. इथे नंतर तळी वगैरे पण भरायची असती. सो इथे आता त्याच मुलांना असंच गोल करून बसवून तळी भरायची आहे.
की जय.
तर इथे बघू शकता तुम्ही आता हे तळी भरत आहेत.
तू बी जेजुरीला गेलाय?
चला धरा. बोल आंबा माता की जय.
माता की जय, बोल अंबा माता की जय, बोल अंबा माता की जय.
आंबा अंबाबाईचा उदो उदो.
उदो उदो.
गोपी ठेव. एक मिनिट थांबा. हे धर रे.
नील हा अवनीश धरते पकड.
तर इथे तळी भरून झाली अँड मुलं वगैरे सगळे घरी गेले. आता संध्याकाळची तयारी करायची आहे, तर बघू आता संध्याकाळची तयारी. तर इथे दसऱ्यासाठी मी इथे रांगोळी काढलेली आहे. इथे बघू शकता तुम्ही, आमची बबडी पण रांगोळी काढत बसली होती. तिने ऑल रांगोळी सांडून ठेवली होती. इथे माझ्या बबडीची सायकल, गाडी अँड आमच्या ऑल गाड्या त्या सगळ्या आम्ही वॉश करून तिथे ठेवलेल्या आहे.
सो चलो आता गाड्यांचं पूजन वगैरे करायचं आहे. सो मी रेडी झालेली आहे, तर चला.
इथे आता आई पूजा करतील गाड्यांची. आई आलेल्या आहेत. पहिले आई पूजा करतील अँड मग मी पूजा करेल.
तुझ्या गाडीची पूजा करायची ना?
आमची बबडी तिच्या गाडीत बसलेली आहे, गाडी चालू करत आहे. तिला आम्ही गाडीत बसवलं आहे आणि मग मुलं आता पूजा करणार आहेत बघा. इथे नंतर मी पण गाड्यांची पूजा केलेली आहे.
तुला फुलांच्या पाक्या वाय, फुलांच्या पाक्या करू, पाक्या करायला लागलं फुलांच्या.
आता आम्ही इथे आलेलो आहोत शिलंगणाला म्हणतात ना, दसऱ्याला माणसं शिलंगणाला जातात, तिथे आलेलो आहोत. तर इथे ते पूजा वगैरे पण करतात माणसं. अँड इथे मालपाणी इंडस्ट्री आहे, तिथे भरपूर असं बघण्यासारखं असतं. तुम्हाला व्हिडिओमध्ये बघून कळेल, बघा पुढे. इथे खेळ वगैरे होते तिथे. अँड त्यानंतर आतमध्ये इंटर एंट्री केल्यानंतर इथे बघू शकता तुम्ही रामाची मूर्ती, परत देवी, सगळं ऑल काय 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 आहे. दरवर्षी असं असतं. इथे बघू शकता तुम्ही साईबाबाचं पण रूप घेतलेलं आहे. खूप छान वाटत होतं इथे. इथे आमच्या बबड्याचे आम्ही फोटोज वगैरे काढले. अँड पुढं गेल्यानंतर पण खूप काही होतं. गणपतीला जसे देखावे वगैरे असते ना, आरस असते ना, तेच सेम इथे पण होतं. तर बघा पुढे.
हे काय करायचं?
इथे शिलंगणाला माणसं जातात ना, त्यांना ते पूजा असते तिथे, ते माणसं करत होते बघा.
तिकडे जायचं राह.
इथे गर्दी खूप म्हणजे खूपच गर्दी होती. बघू शकता तुम्ही, बघा खूप म्हणजे खूप गर्दी होती. सगळे म्हणजे ऑल संगमनेरच इथे येत असतं दसऱ्याच्या दिवशी, त्यामुळे खूपच गर्दी होती. त्यानंतर तिथून आम्ही जेव्हा निघलो, निघताना पण तुम्ही बघू शकता इथे सगळे माणसं आता काही काही आहेत ते घरी चालले, काही आहेत ते घरी इकडे मालपाणी इंडस्ट्रीजला येतात ते. तर इथे फुल गर्दी आहे. तर तिथून निघलो अँड पुढे आम्हाला फुल ट्रॅफिक लागलं, कारण येणाऱ्यांची पण गर्दी खूप होती आणि जाणाऱ्यांची पण गर्दी खूप होती. तर बघू आता इथून कधी बाहेर निघतोय. तर इथे नंतर आम्ही स्वामींचं दर्शन घ्यायला केंद्रात गेलो होतो. इथे केंद्रात गेल्यानंतर माझ्या बबडीने पण दर्शन घेतलेलं आहे. अँड तिथून निघल्यावर आम्ही देवीला पण गेलेलो होतो. इथे जे देवीचं मंदिर आहे, आधीच्या लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवलेलं आहे, तिथे पण दसरा होता त्यामुळे तिथे पण आम्ही गेलेलो होतो. तिथे पण खूप गर्दी होती. तिथे दर्शन वगैरे घेतलेलं आहे बघा. अँड इथून निघाल्यानंतर आमच्या कॉलनीमध्येच हे देवीचं मंदिर आहे, तिथे पण आम्ही पाया पडलेले आहेत. अँड तिथे दर्शन घेतल्यानंतर आम्ही घरी गेलेलो आहोत. चला तर इथेच माझा लॉग एंड होत आहे. भेटू परत पुढच्या लॉगमध्ये. सो चलो बाय बाय.